रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा पोलिसांनी अडवला. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर हे उपस्थित होते. यावेळी मोर्चा निघाला असता हा मोर्चा पाचशे मीटरपर्यंत गेल्यानंतर पोलिसांनी अडवला. यावेळी आंदोलकांनी घोषणाबाजी सुरू केली.
झालं. पत्रकार बांधवांना एवढी सूचना आहे की ही शेवटची प्रेस कॉन्फरन्स, पीसी किंवा बाईट समजू, जे विचारायचंय आत्ताच विचारून घ्या. सुरू करा.
असं आहे की तुम्ही आर एस एस ला देणार होते सगळं हे, परंतु आर एस एस कडून आपलं हे स्वीकारण्यासाठी एकही व्यक्ती आला नाही. तुम्ही ते पोलिसांना दिलंय, हे तुमच्या मोर्चाचं यश का अपयश?
हे बघा, तुम्हाला आता कसं इंटरप्रिटेशन करायचं हे तुमच्यावरती आहे.